येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुक नेते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असल्याचे दिसून येत आहे. त्यासाठी त्यांनी सोशल मीडियाची टीम तयार केली असून विविध कार्यक्रम व आंदोलनाच्या ठिकाणी ते दिसून येत आहे. परंतु अनेक ठिकाणी नेत्यांचे सोशल मीडिया टीम व सोशल मीडिया पत्रकार व वृत्तपत्रातील पत्रकार यांच्यात अडथळा निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार यांनी यातून बोध घेणे महत्त्वाचे असल्याचे बोलले जात आहे. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय Vishay zakas. खासदारकी असो वा आमदारकी, निवडणूक आली की सर्वच आजी माजी व इच्छुक उमेदवार सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहताना दिसून येतातच. अजूनही निवडणूक आयोगाकडून विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली नाही, परंतु काही महिन्यातच ती घोषणा होणार असल्याने इच्छुक उमेदवारांकडून निवडणुकीच्या काही काळासाठीच सोशल मीडिया टीम तयार करून ते आपल्या सोबतच घेऊन फिरताना दिसून येत आहे. सोशल मीडियाचे काम करणाऱ्यांनाही यातून आर्थिक मोबदला मिळतोच. दरम्यान काही काळासाठीच नेत्यांकडून घेण्यात आलेली सोशल मीडिया टीम ही शहरांमध्ये होत असलेल्या आंदोलन व निदर्शनाच्या ठिकाणीही ते दिसून येत आहे. दरम्यान काही काळासाठीच नेत्यांकडून घेण्यात आलेली सोशल मीडिया टीम ही शहरांमध्ये होत असलेल्या आंदोलन व निदर्शनाच्या ठिकाणीही ते दिसून येत आहे. त्यातूनच वृत्तांकन करण्यासाठी आलेले सोशल मीडिया पत्रकार व वृत्तपत्रकार यांना त्यांचा अडथळा निर्माण होताना दिसून येत आहे. या अडथळ्यावरूनच काही पत्रकारही नेत्यांवर नाराज असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नेत्यांनीच यातून बोध घेत त्यांच्या सोशल मीडिया टीमला कधी वेळ द्यायचा व वार्तांकन करण्यासाठी आलेल्या पत्रकारांना अडथळा येणार नाही याकडेही लक्ष देणं गरजेचं बनलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.